सर्व सर्व चला, जेवढ्या माता भगिनी आहेत त्या सर्वची सर्व लाईव्ह होऊन जा. ओके, चल, सर्व आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. सत्तावीस तारीख तुम्हाला मी परवा सांगितली होती, काल सुद्धा सांगितलेलं आहे की सत्तावीस तारखेला तुमचं स्टेटस जे आहे ते pending to in review approval असं येणार आहे. ओके, चला चला सर्वांच्या कमेंट घेतोय. सर माझा फॉर्म पेंडिंग दाखवत आहे, काय करायचं आहे प्लीज मला सांगा. ठीक आहे, सर्वांना सांगतो तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर मिळून जातील, तुम्ही अजिबात त्या ठिकाणी काळजी करू नका. ओके, चला सर्वजण जेवढे तेवढे लाईक करून द्या पटकन दिशी, आणि तुमचे जे मित्र आहेत, सहकारी आहेत, गावातले पाहुणे आहेत, जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहे सर्वांना शेअर करा. आता तुमचं स्टेटस जरी त्या ठिकाणी पेंडिंग दाखवत आहे तर ते अर्ज तुमचे मंजूर झालेले आहेत. तुमची प्रोसेस कशी असणार आहे, कोणाचं अप्रुव्हल दाखवलंय, कोणाचं स्टेटस पेंडिंग दाखवत आहे, कोणाचं इन रिव्ह्यू दाखवत आहे, तुम्ही तुमचं चेक करून घ्या सध्या आणि मला कमेंट करा कोणाचं अप्रुव्हल आलेलं आहे. तुम्हाला प्रूफ सह संपूर्ण दाखवणार आहे. अनेकांनी आपल्याला स्क्रीनशॉट पाठवलेले आहेत, ते स्क्रीनशॉट आपण इथे घेतलेले आहेत. ठीक आहे, लाडकी बहीण योजना तुमचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत, रात्री बाराच्या नंतर सुरुवात झालेली आहे. आणि परवाचा आपण लेक्चर घेतलं होतं, त्या लेक्चरमध्ये तुम्हाला सत्तावीस जुलै तारीख सांगितली होती आणि सत्तावीस जुलैला रात्री बाराच्या नंतर तुमचे फॉर्म अप्रुव्हल व्हायला सुरुवात झालेली आहे. काहीच्या फॉर्म इन रिव्ह्यू दाखवलेला आहे, काहीच्या फॉर्म अजूनही पेंडिंग आहे. मग याचं कारण काय? चला <clears throat> चला भगवान मोरे, सर्व्हर अनअवेलेबल. ठीक आहे ठीक आहे, चला सर माझा फॉर्म पेंडिंग दाखवत आहे, काय करायचं प्लीज सांगा. सर्वांचं सांगतोय, कोणाचा फॉर्म पेंडिंग दाखवणार आहे ते पण घेणार. ओके, चला सर्वचे सर्व लाईक करून द्या आणि तुमचे जे जवळचे आहे सहकारी ज्यांनी फॉर्म भरला आहे, माता भगिनी ज्या असतील पाहून त्या सर्वांना शेअर करा. त्यांना हे लेक्चर खूप महत्वाचं आहे, प्रत्येक ग्रामीण महिलांपर्यंत जाणं गरजेचं आहे. कारण आता तुम्हाला परत अंगणवाडी सेविकेकडे जमा करायची आवश्यकता अजिबात नाही, कारण तुमचा फॉर्म ऑलरेडी अप्रुव्हल झालेला आहे. ठीक आहे, स्टेटस कसं बघायचंय ते पण तुम्हाला वन बाय वन मी संपूर्ण प्रोसेस आहे ती सांगणार आहे. मग कसं बघायचं सांगतो नीलम, चला चला सर्वांना सांगतोय. ओके सर, ऍप चालू होत नाहीये, हरकत नाहीये, ऍप चालू होऊन जाईल, काळजी करू नका. मेरा भी पेंडिंग दिखत आहे. चला सर्वांचे घेतोय, कमेंट घेतोय. सर लेक लाडकी योजनेसाठी उत्पन्न दाखला काढला आहे, तो चालेल का? चालतो ना प्रीती, पण त्यावर लिहिलं आहे लेक लाडकी योजनेसाठी उत्पन्न दाखला काढला आहे म्हणून चालतं चालतं चालतं. <clears throat> Sir माझा फॉर्म पेंडिंग दाखवतोय. चला सर्वांचे घेतोय घेतोय कमेंट, सर्वांच्या कमेंट घेतोय आता. चला सोनाली मेश्राम, दादा माझा ऍप हा सुरूच नाही होत आहे, मी काल चेक केला तेव्हा इन रिव्ह्यू मध्ये होता, पण आज चालू नाही होत. चला काळजी करू नका, <coughs> त्या ठिकाणी ऍप अनइन्स्टॉल बी करू नका, काहीच करू नका. ऍप अपडेट फाईल आहे, नवीन ऑप्शन यायला, तुमची ऍपची जी प्रोसेस आहे ती कंटिन्यू सुरू आहे रात्री बाराच्या नंतर. त्यामुळे तुमचं अनेक जणांचा ऍप ओपन होत नसेल, कोणाचं ओपन झालं असेल तर पुढची प्रोसेस होत नसेल, मोबाईल नंबर सुद्धा टाकता येत नसेल, तिथं ओटीपी सुद्धा येईल, काळजी करू नका. ऍप रेग्युलर सुरू होणार आहे. आज तुमचे सर्वांचे प्रॉब्लेम क्लिअर होणार आहे. काही तुम्हाला फॉर्म दाखवतोय, काही तुम्हाला स्क्रीनशॉट.
या ठिकाणी दाखवतो. ओके, चला तर तुम्ही चॅनलला अजून नवीन असाल, सबस्क्राईब केलं असेल आपलं चॅनल सबस्क्राईब करून द्या, लाईक करून द्या आणि त्याची बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुमचे जे काही सहकारी असेल त्यांना जर शेअर केलं नसेल शेअर करा. हा स्क्रीनशॉट आहे, बघून घ्या. काय रे स्क्रीनशॉट मध्ये S M S verification done आणि आपलं ते आय आलेलं सर्वांचं. या आय पासून तुम्हाला कळता येतं की तुमच्यावर जे ऑप्शन आलेलं आहे त्या ऑप्शनचा अर्थ काय आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली का रे ग्रीन स्क्रीन खाली आणि पांढऱ्यामध्ये वरती नाव आहे. इथं दिसतंय का रे अप्रुव्हल, दिसतंय का अप्रुव्हल झालेला आहे, म्हणजे तुमचा अर्ज मंजूर. आता ज्यांच्या ज्यांच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे स्टेटस दिसते अप्रूव्ह किंवा अप्रुव्हल, तर त्याचा अर्थ आहे तुमचा अर्ज मंजूर झालाय. पंधरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट पर्यंत तुमच्या अकाउंटवर तीन हजार रुपये येऊन जातील. तुम्हाला दुसरी कुठलीही प्रोसेस आता करायची नाही. कोणासाठी हे? ज्याच्या मोबाईलवर अप्रूव्ह असं नाव आलेलं आहे किंवा अर्ज मंजूर इंग्रजीत आले, सर्वांच्यात इंग्रजीत आलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला इंग्रजीत ते मराठीत सुद्धा त्यांनी वाचायला सांगितले काय त्याचा अर्थ होतो इन अप्रूव्ह. ठीक आहे, चला घेतोय कमेंट एक एक एक. लॉग इन होत नसेल आज ऍप, काळजी करू नका, होईल. त्याच्यात नवीन अपडेट चालू आहे, अपडेशन चालू आहे. तुमचे फॉर्मचे जे टेक्निकल स्टाफ सर्व त्या ठिकाणी फॉर्म चेक करून <coughs> वेगवेगळे जे ऑप्शन आहे ते तुम्हाला देते. असं कोणाकोणाच्यात आलंय अप्रुव्हल मला मेसेज करा. चला, ज्याला ज्याच्या ज्याच्या मोबाईलमध्ये अप्रूव्ह असं आलेलं आहे त्यांनी सर्वांनी मला मेसेज करा. चला कमेंट करा इथं. चला I OTP येत नाहीये, चला चला घेतोय. सर माझा form direct approval green colour मध्ये दाखवत आहे. ओके सोनार, तर अप्रुव्हल झालेलं आहे. ज्यांचं डायरेक्ट असं ग्रीन कलर मध्ये अप्रुव्हल दाखवतोय त्या व्यक्तीने काही करायची आवश्यकता नाही. आता तुम्ही त्या ऍपला झटू नका, काही करू नका. तुमच्या अकाउंटवर एक पंधरा ऑगस्ट या दिवशी तीन हजार रुपये येणार आहेत. ओके, तुमचं काम संपलेलं आहे, आता तुम्ही काही करू नका. तिथं तुम्हाला एडिट करायची गरज नाही डायरेक्ट, आणि अंगणवाडी सेवेकडे जमा करायची सुद्धा आवश्यकता नाही. आता त्याच्यानंतर बघा दुसरं, काही जणांना असे मेसेज आले असतील सर्वांना मोबाईलवर टेक्स्ट मेसेज टेक्स्ट मेसेज आले असतील, टेक्स्ट मेसेज, आणि इथं तुम्हाला ऑनलाईन तुमच्या मोबाईलवर दिसणार आहे हे मोबाईल, आणि हा मोबाईल फॉर्म भरलाय त्याला हे मेसेज आलेले, your application number जो काय तुमचा दिलेला आहे हॅज अप्रूव्ह दिसतंय का इथं? महिला बालकल्याण विभाग, महिला बालकल्याण विभाग महाराष्ट्र गव्हर्नमेंट अप्रूव्ह आलेला. असं हा सुद्धा तुम्हाला एस एम एस आलेला आहे त्यांच्याकडून. असा एस एम एस कोणा कोणाला आलेला आहे तर त्याचा सुद्धा स्क्रीनशॉट आपल्या मोबाईलवर व्हॉट्सअप जो नंबर तुम्हाला दिलाय त्या व्हॉट्सअप नंबरला सर्वजण क्लिअर करा. सर ऍप चालू होत नाही, संकेत काळजी करू नका, थोडा वेळ थांबा, ऍप चालू होणार नाहीये. रात्री बारा पासून ऍपवर प्रोसेस चालू आहे, ऍप अपडेट चालू आहे. तुमचे सर्वांचे फॉर्म तिथं काय करणं चालू आहे, अप्रूव्ह करणं चालू आहे, इन रिव्ह्यू करणं चालू आहे, चेक करणं चालू आहे. त्यामुळे ऍप सध्या ओपन होणार नाही, त्या ऍपला काही करू नका. ओके सर, पर काय राज्याचे ब्रँच हा बँक चालेल कुठले?
चला गणेश पाटील पुन्हा कमेंट करा एकदा, तुमची कमेंट मला कळायला नाही नेमकी काय केली तुम्ही. ओके, असं कोणाकोणाला मला एकदा पाठवा किंवा त्या ठिकाणी हाय पाठवा सर असं आलेलं आहे. आणि इथं बघा तुम्हाला तुमचं ऍप ओपन करायचंय, सध्या ऍप ओपन झालं नाही काळजी करू नका. जेव्हा ओपन होईल एक दोन्ही तासांनी दुपारी तीनच्या नंतर सुरळीत चालणार आहे. नवीन अपडेट सह सर्वांचे फॉर्म शक्यता आहे रिव्ह्यू असतील, सर्वांचे फॉर्म अनेकाचे फॉर्म अप्रूव्ह असतील. मी तुम्हाला काल सांगितले एक चाळीस ते पन्नास टक्के फॉर्म आहे ते अप्रुव्हल मध्ये असणार आहेत, बाकीचे फॉर्म काही इन रिव्ह्यू मध्ये असणार आहेत आणि काही राहिलेले फॉर्म तुमचे पेंडिंग मध्ये दाखवणार आहेत. तर इथं तुम्हाला वरती दाखवले मी काय दाखवलं, इथं अप्रुव्हल दाखवलेले. आता इथं जायचं तुम्ही केलेले अर्ज दिसते काय, हे केलेले अर्जाला जिथं बाण दाखवलं तिथं गेल्यानंतर तुमच्याकडे तुम्ही जो केलेला आहे यापूर्वी जेवढे अर्ज असतील तेवढे ओपन होतील आणि तुमचं स्टेटस इथं सुद्धा पाहायला येणार. दोन ठिकाणी तुमचं स्टेटस फॉर्मचं फॉर्म अप्रूव्ह झालाय का, पेंडिंग दाखवलाय का हे पाहण्यासाठी तुम्ही पाहू शकता. केलेले अर्ज इथं सुद्धा पाहू शकता आणि डायरेक्ट तुम्हाला या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळणार आहे. बघा इथं कुठं रे वरतीच डायरेक्ट इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अप्रूव्ह आलेलं. संपला विषय. ज्यांचं ज्यांचं अप्रूव्ह आलंय त्यांनी फॉर्म मध्ये काही करायचं नाही, आता शांत बसायचं, दुसरं जे कार्य तुम्ही करीत राहायचं. तुमचं या ठिकाणची प्रोसेस संपलेली आहे, तुम्ही त्या योजनेसाठी पात्र झालेला आहात, तुमचं पात्र या यादीमध्ये नाव. आता यादी कुठं बघायची, यादी म्हणजे याचा अर्थ तुम्ही अप्रुव्हल झाला हीच तुमची यादी त्या ठिकाणी आहे, तुमची पात्र यादी अप्रुव्हल आहे याचा अर्थ तुम्ही पात्र यादीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे. ती नंतर एक ऑगस्टला सार्वजनिक सर्वांना जाहीर होईल. सध्या तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये बघायचंय, तुम्ही जर सेतू सुविधा केंद्रात पाहिलं असेल तिथं जाऊन त्या ठिकाणी चेक करून घ्या. अंगणवाडी सेविकेकडे जर फॉर्म भरला असेल तर तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जाऊन पाहून घ्या, किंवा त्या ठिकाणी जो मोबाईल नंबर टाकलेला आहे शक्यतो आहे गव्हर्नमेंटने त्या प्रत्येक मोबाईलवर एस एम एस पाठवलेला आहे तुमचं फॉर्मची कंडिशन सध्याच्याला काय आहे, पेंडिंग आहे, अप्रुव्हल आहे, इन रिव्ह्यू मध्ये आहे. आता काही फॉर्म तुम्हाला इन रिव्ह्यू मध्ये दाखवतो बघा. हा अप्रुव्हल आहे, इथं बघा हा तुमचा फॉर्मवर क्लिक केल्यानंतर ही तुमची संपूर्ण माहिती होऊन जाते. ही आहे तुमची अप्रुव्हल झालेले फॉर्म. आता काहींना अप्रुव्हल ऑप्शन दाखवत नाही, हे जे बाण दाखवले बघा इथं बाण हा दिसतोय का, हा बाण, हा एक बाण आणि हा एक बाण दाखवलाय. हे कशासाठी दाखवले तुम्हाला, इथं ऑप्शन आहे पेंडिंग, काय रे पेंडिंग ऑप्शन, इथं काय रे इन रिव्ह्यू, इथं काय रे इन रिव्ह्यू ऑप्शन आलेला आहे. आता पेंडिंग, इन रिव्ह्यू आणि अप्रुव्हल ही प्रोसेस तीन टप्प्यामध्ये आहे. एक तीन ते चार टप्पे कशी आहे ती मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय. ओके सर आज ऍप चालत नाही, मी पन्नास काय म्हणतोय एक सेकंड हा, पन्नास अर्ज भरले, मला पावती काढून घ्यायची आहे, काय करू? धनराज <coughs> थोडा वेट करा. मी म्हटलं तुम्हाला ऍपचं अपडेशन चालू आहे, त्यामुळं ऍप सध्या जे आहे ते चालू होणं एक शक्यता कमी आहे. सध्या तीन वाजता त्या ठिकाणी ऍपचं प्रोसेस करा, तीन वाजल्याच्या नंतर तुमचं ऍप जे ते एकदम सुरळीत चालू होणार आहे, एकदम सुरळीत. मी परवा दिवशी तुम्हाला टाकलं होतं सत्तावीस जुलैला तुमचं जे अर्जाचं पेंडिंग आहे ते अप्रुव्हल येणार आहे, काहीचं इंटरव्ह्यू होणार आहे, तर काही जणांनी पेमेंट कमेंट केले होते की सर तुम्ही अंदाजे सांगताय का, तुम्हाला माहिती आहे का काय आहे, तर ती ऑलरेडी अपडेट आली होती त्या दिवशीच, तर त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं. ठीक आहे, आता हे जे ऑप्शन आहेत कशा प्रकारे आले बघा. इथं एक इन रिव्ह्यू नावाचं ऑप्शन आलेलं तुम्हाला, काय आलंय इन रिव्ह्यू. बघा इथे लिहितोय मी इन रिव्ह्यू नावाचं ऑप्शन इथं आलेलं आहे. मग अशा वेळेस तुम्हाला करायचं काय, इन रिव्ह्यू ऑप्शन जे आलंय यावेळेस बघा, तर इथं तुम्हाला करायचं काय नाही, इथं प्रोसेस सुरू आहे त्यांची, त्यांची प्रोसेस ऑलरेडी सुरू आहे. तुमचा फॉर्म ते चेक करताय, इन रिव्ह्यू ऑप्शन जाईल आणि तिथं अप्रूव्हल येईल. काय येईल, अप्रूव्हल येईल. आता कोणाकोणाचं पेंडिंग दाखवते सांगतोय बघा, पेंडिंग वाले लक्ष द्या इथं. ही प्रोसेस तुमची एक तीन टप्प्यामध्ये प्रोसेस आहे. ठीक आहे, आता तीन टप्पे कोणते आहेत या प्रोसेसचे बघा, तुम्हाला स्पष्ट सांगतोय. तीन टप्पे असणारे कोणकोणते तीन टप्पे आहेत. एक नंबरचा टप्पा तुमचं तिथं पेंडिंग, एक नंबरचा टप्पा म्हणजे तुमचं पेंडिंग दाखवून, काय दाखवून रे पेंडिंग. बघा एक थोडंसं लिहायला प्रॉब्लेम येतोय, दुसरं पेज घेतोय, एक सेकंद वेट करा. ठीक आहे, कमेंट सुद्धा घेतोय मी मोबाईलवर, खाली तुमच्या कमेंट बघतोय, काळजी करू नका, सर्वांच्या कमेंटचं उत्तर देतोय मी. फक्त काही गोष्टी क्लिअर करणं खूप गरजेचं आहे की तुम्हाला काही अजूनही पेंडिंग कशामुळे दाखवतोय बघा. इथे लिहितो मी पेंडिंग, नंबर एकचं नाव पेंडिंग, एक नंबर तुमचं पेंडिंग. आता हे किती किती जणांना दाखवतो रे, साधारणतः एक पन्नास टक्के जनता असेल ज्यांना अजून सुद्धा पेंडिंग दाखवतोय. ठीक आहे, त्याच्यानंतर दोन नंबर बघा, दोन नंबरचा आहे इन रिव्ह्यू, इन रिव्ह्यू दोन यांना इन रिव्ह्यू. आता इन रिव्ह्यू वाली किती संख्या आहे रे, साधारणतः राहिलेली तीस टक्के जनता ही इन रिव्ह्यू मध्ये आहे. आणि तिसरं आहे तुमचं अप्रूव्हल. आता हे अप्रूव्हल कोणाकोणाला दाखवतो रे तिथं, तर हे राहिलेली जी वीस टक्के जनता, या वीस टक्के जनतेला अप्रूव्हल दाखवते. बघा अप्रूव्हल सर्वात कमी वीस टक्के यांना अप्रूव्हल दाखवणार आहे. इन रिव्ह्यू आहे हे साधारणतः एक तीस टक्के जे आहेत या तीस टक्केला इन रिव्ह्यू दाखवणार आहे आणि पेंडिंग हे पन्नास टक्केला दाखवणार. आता <clears throat> process तीन टप्प्यामध्ये आहे. एक दुसरा पेन घेऊन इथं दाखवतो तुम्हाला तीन टप्पे कोणते आहेत. एक नंबरचा तुमचा टप्पा कुठला, एक नंबरचा टप्पा रे, एक नंबरचा टप्पा आहे तुमचा पेंडिंग, हा पहिला आहे पन्नास टक्के जनता. ज्यांचे ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहे ते तुम्हाला आजच इन रिव्ह्यू दाखवणार आहे. काय दाखवणार आहे, इन रिव्ह्यू दाखवतील. ठीक आहे, इन रिव्ह्यू दाखवतील, त्याच्यानंतर इन रिव्ह्यू दाखवल्यानंतर पुन्हा मग अप्रूव्हल होईल. अशी ही प्रोसेस तीन टप्प्यामध्ये होणार आहे. पेंडिंग दाखवता याचा अर्थ त्यांनी अजून तुमचा फॉर्म चेक केला नाही. ते जसा तुमचा फॉर्म चेक करतील तर त्या ठिकाणी काय होणार आहे, चेक करायला सुरुवात केली त्यांनी, तुमचा फॉर्म घेतलाय, वाचताय, संपूर्ण माहिती डॉक्युमेंट चेक करताय, त्यावेळेस तुम्हाला इन रिव्ह्यू येईल. काय इन रिव्ह्यू तुमच्या तिथं जिथं पेंडिंग दाखवलंय तिथं इन रिव्ह्यू येईल आणि इन रिव्ह्यू गेल्यानंतर मग तुमचा डायरेक्ट अप्रुव्हल येणार आहे. काय येणार आहे, अप्रुव्हल किंवा डिसअप्रुव्हल. चार नंबरचा ऑप्शन डिसअप्रुव्हल म्हणजे काय रे, कुठलं तरी डॉक्युमेंट आहे ते चुकलंय, कशात तरी बदल आहे ते चुकलंय, ते तुम्हाला पुन्हा फॉर्म एडिट करायला सांगतील आणि तो एडिट करून पुन्हा सबमिट करायचा आहे. ज्या दिवशी सबमिट केला लगेच फॉर्म तुमचा अप्रूव्हल होऊन जाणार आहे. एकदा चेक करायचे तुम्ही की फॉर्म जो आपला आहे तो एडिट करायला कशासाठी सांगितलं, तुम्हाला ऑप्शन देणार आहे ते, काळजी करू नका. डिसअप्रूव्हल झालाय त्याला सुद्धा ते ऑप्शन देणार आहे की कशामुळे तुमचा फॉर्म जो आहे तो डिसअप्रूव्ह झालेला आहे. ही प्रोसेस बघा, चार नंबरचं मी लिहिलं होतं ऑप्शन इथं लिहून दाखवतो तुम्हाला, एक वेट एक सेकंद वेट करा. ठीक आहे बघा, चार नंबर काहीला डिसअप्रूव्ह कशामुळे रे, कशात तरी बदल आहे म्हणून डिसअप्रूव्ह. आता हे डिसअप्रूव्ह सुद्धा <laughs> हे कमी जणांना येणार आहे, एक एक दोन एक टक्के जनता आहे ज्यांना डिसअप्रूव्ह येऊ शकतो. ठीक आहे, ह्या चार प्रोसेस आहे, या चार प्रोसेस मधून तुमचं हे लाडकी बहीण योजनाची जी काय स्टेटस आहे ते स्टेटस आता जाणार आहे. आता पेंडिंग वाली काळजी करू नका, फक्त तुम्ही मला कमेंट करा पेंडिंग आहे का तुमचं, तुमचं जे काय ते ऍपचं स्टेटस आहे ते दाखवा. आता अनेक जण आहेत त्यांचं ऍप ओपन होत नाही, न होण्याचं कारण ऍप मध्ये अपडेशन चालू आहे, त्यामुळे सध्या तुमचं ऍप ओपन होणं होणार नाही, काहीच होईल प्रोसेस पुढे होणार नाही. एक दुपारी तीन वाजता ही जे संपूर्ण ऍपचं अपडेशन होणार आहे, संपूर्ण फॉर्म सध्या अप्रूव्हल होणार आहेत, कारण एक तारखेला त्यांना पात्र अपात्राची यादी लावायची, त्यामुळे ही प्रोसेस आता सुरू झालेली आहे. चल, आणि तुमच्या कमेंट घेतो आता एक एक वन बाय वन सर्वांच्या कमेंट घेतो, एक सेकंद वेट करा. बघा सर माझं तर ऍप चालू आहे, ओके ओके चला, काहीच चालू आहे काहीच नसणार आहे. सर जॉईंट अकाउंट चालते का? नाही चालत मंगेश, मंगेश याला जॉईंट अकाउंट चालणार नाही हा, जॉईंट अकाउंट नका, वेगळं अकाउंट द्या. ऑनलाईन आता वेगवेगळे प्रायव्हेट बँक आहेत, झिरो बजेटमध्ये ऑनलाईन अकाउंट निघतात, ते अकाउंट काढून घ्या. सर डॉक्युमेंट पण अटॅच केले, ओके ओके चलो. सर माझं तर ऍप चालू आहे, ओके ठीक आहे. चला वरच्या कर्नाटक राज्यातील महिला असून आदिवास प्रमाणपत्र त्या ठिकाणी कोणतं कागद जोडाय, तुमच्या नवऱ्याचं जोडून द्या. रुपेश कांबळे तुम्ही त्या ठिकाणी फक्त आधार कार्ड तुमचं आणि बाकी सर्व नवऱ्याचे डॉक्युमेंट जोडून द्या. महाराष्ट्र जनतेला ही अट नाहीये, परंतु परराज्यातल्या जनतेला ही अट दिलेली आहे. चला एडिट ऑप्शन मध्ये चुकले आहे अनिकेत येऊन जाणार आहे. बघा ज्याचा फॉर्म चुकला एडिट करून मी तर त्याला डिसअप्रूव्ह येऊन जाईल आणि डिसअप्रूव्ह आल्यानंतर त्यांनी काय करायचं आहे, पुन्हा त्या ठिकाणी बदल करायचा आहे जे काय चुकलं ते, आणि सबमिट करून द्यायचं आहे. आता येणार आहे का सर्व राहणार म्हणता, ठीक आहे चालेल चालेल. सर ओटीपी येत नाहीये, किती दिवस झाले फॉर्म भरत आहे? नीलम पाटील सर्व तुमचे जे काय प्रॉब्लेम होते ऍप विषयी ते संपन आज तीन वाजेपर्यंत संपणार आहेत, काळजी करू नका. पुन्हा ऍपवर जे काही प्रॉब्लेम ते येणार नाहीत, शक्यता कमी आहे. सर लॉग इन इन करताना सर्व्हिस अनेबल म्हणताय, ठीक आहे चला. <coughs> नेट नेटचा इश्यू असेल.
लोड, चला लोड होतोय का? ओके, घेतोय कमेंट. मला फक्त तुम्ही कमेंट ही करा की तुमच्या ऍपवर स्टेटस सध्या काय दाखवतोय, पेंडिंग दाखवतोय, इन रिव्ह्यू दाखवतोय की अप्रुव्हल दाखवतोय, कोणतं नेमकं दाखवतोय हे तुम्ही मला त्या ठिकाणी कमेंट करा. सर्व जेवढे आहे तेवढे कमेंट करा, पटापट कमेंट करून द्या. सर जन्म दिनांक आणि टीसी वरील वेगळे आहे आणि रेशन कार्ड वरती नाव पण नाही आणि मतदान कार्ड पण नाही, मग काय करायला पाहिजे? संदीप पाटील तुम्ही एवढ्या कमेंट करा, तुम्ही स्वतः फॉर्म भरताय का? मला कमेंट करा पुन्हा एकदा. चला तुम्ही <clears throat> तिथं फॉर्म भरताय का? बघा जन्मतारीख वेगळी आहे, टीसी वरील वेगळी आहे, रेशन कार्ड वर नाव नाहीये, तर त्यांना उत्पन्न दाखला काढायला लावा, सरळ सरळ सांगतोय. आणि रहिवासी काढून घ्या, ठीक आहे. रहिवासी नसेल तर रहिवासीला <coughs> रेशन कार्ड नाही म्हणता, मतदान कार्ड नाही म्हणता, शाळा सोडायला दाखला नाही म्हणता तिथं, ठीक आहे. रहिवासी काढून घ्या. गणेश माझा हो, चला चला ओके, होईल, सर्वांचं होईल. मला फक्त एक कमेंट करा तुम्ही की तुमचं ऍपवर तिथं सध्या स्टेटस काय आहे, पेंडिंगच दाखवतोय का? बघा इथं कुठे ते आपण घेतलेलं आहे, इथं कुठले ऑप्शन आलेत, अप्रूव्ह आलेलं आहे का, इथं काय नेमकं ऑप्शन आलेलं आहे, पेंडिंग आहे, इथं तुमच्या समोर काय ऑप्शन आले, पेंडिंग आहे, अप्रूव्हल आहे, डिसअप्रूव्हल आहे का? कारण डिसअप्रूव्हल सुद्धा येऊ शकतं बरं का अनेक जणांना. नेमकं काय ऑप्शन आले? सर मी चोवीस तारखेला केला आहे, सबमिट कधीपर्यंत होईल अप्रूव्हल? आज आज सर्वाधिक महाराष्ट्रातील जी जनता आहे आज सर्वाधिक फॉर्म हे अप्रूव्हल मधून जाणार आहेत किंवा अप्रूव्हल होणार आहे. पेंडिंग दाखवते, ओके ओके चला सूर्यवंशी होऊन जाईल आज, इन रिव्ह्यू होऊन जाईल. बघा ज्यांचं ऑप्शन पेंडिंग आहे त्यांची प्रोसेस पुढची आहे इन रिव्ह्यू. काय येणार आहे? इन रिव्ह्यू असणार आहे त्यांच्या याच्यावर. इन रिव्ह्यू आल्यानंतर मग तुमचं अप्रुव्हल किंवा डिसअप्रुव्हल असणार आहे. अप्रुव्हल किंवा त्या ठिकाणी डिसअप्रुव्हल. डिसअप्रुव्हल कशासाठी रे? डिसअप्रुव्हल याच्यासाठी बघा अनेक जणांना अप्रुव्हल आलेला आहे. आता तुम्हाला डिसअप्रुव्हल जर आले तर मग काय करायचंय, तर काहीच नाही करायचं. तिथं बदल करायला तुम्हाला एडिट करायला ऑप्शन दिलं जाईल. म्हणजे डिसअप्रुव्हल याचा अर्थ तुम्ही एडिट करा, तिथं काहीतरी तुमच्याकडून चुकीचं डॉक्युमेंट लागलं आहे <coughs> किंवा चुकीची माहिती भरली गेलेली आहे, ते तुम्हाला रीतसर सांगतील की कुठली माहिती चुकीची भरली आहे. ओके चला, माहेरकडून फॉर्म भरू का? भरू शकता. माहेरकडून भरा, सासरकडून भरा, फक्त आधार कार्डवर जी तुमची डिटेल आहे ती सर्वात अगोदर भरा, बाकीची कुठलीही चालली तरी चालते. प्रसाद नाईक सर माझा फॉर्म मी मराठीत भरला आहे व सबमिट केल्याच्या नंतर बँकेचे नाव आले नाही, काही प्रॉब्लेम होईल का? असं होत नाही ना प्रसाद नाईक, असं होत नाहीये. सबमिट झालाय का बघा एकदा एडिटचं ऑप्शन आला असेल तर एडिट करून घ्या. बँकेचं नावच नाही म्हणजे बँक त्या ठिकाणी ऍपचा प्रॉब्लेम असेल, थोडं ऍप थोडं हँग चालत होतं कारण सर्वजण लोड हा तुमच्या ऍपवर आलेला आहे.
कालच दाखवलं तुम्हाला मी रात्रीच्याला एक कोटी एक कोटी जनता आहे ज्यांनी नोंदणी केलेली आहे ऍपवर. महिला बालिका बालविकासाने त्या ठिकाणी ठेवलंय ते एक कोटी लोकांनी या ऍपवर नोंदणी केलेली आहे. डाउनलोड केलेले वेगळे, नोंदणी केलेले सांगितले. सर वरती मी कमेंट केली आहे, मला रिप्लाय द्या. चला मोरे बघतो तुमची कमेंट. <coughs> चला कोणती कमेंट आहे तुमची? अं, जुन्या नावाचं सर्व कागदपत्र मी जोडले आहे, फक्त माझ्या मिस्टरांचं रेशन कार्ड जोडलं आहे तर चालतं ना? चालतं चालतं चव्हाण चालतं. ओके ओके. माहेरकडून कुठूनही फॉर्म भरा, तुम्हाला काही तिथं प्रॉब्लेम येणार नाही. ओके हा, या प्रकारचे जे स्टेटस आहे तीन चार स्टेटस दाखवतील. पहिलं अप्रूव्ह किंवा तुमचं पेंडिंग दाखवून, तेच म्हटलं मी इथं इथं सेम इथं जे अप्रूव्ह आलंय इथंच तुम्हाला पेंडिंग. एक पन्नास टक्के जनता आहे त्यांना पेंडिंग दाखवू शकतं. आणि ही साधारणतः दुपारच्या तीन पी एम पर्यंत ही जनता कमी होऊन त्यांचं इन रिव्ह्यू असं येणार आहे. इन रिव्ह्यू जर नाही आलं तर त्या ठिकाणी अप्रूव्हल येणार आहे. अप्रूव्हल नाही आलं तर डिसअप्रूव्हल. या चार पैकी तीन पैकी कुठलं एक ऑप्शन तुमच्या मोबाईलवर दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे. ठीक आहे. आणि ऍप आता ओपन होत आहे, एकदा चेक करून घ्या. ऍप ओपन होत आहे सध्याच्याला. अशा प्रकारे तुम्हाला एस एम एस आले असतील. एस एम एस मध्ये तुमचं जर अप्रूव्ह आला असेल असं तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही. परंतु तिथं डिसअप्रूव्ह आला असेल, इन रिव्ह्यू इन रिव्ह्यू आलं सुद्धा तुम्हाला काही करायचं नाही. फक्त जर डिसअप्रूव्ह आला असेल तरच तुम्हाला तिथं फॉर्म मध्ये बदल करायचा आहे, अन्यथा तुम्हाला बदल करायची कशा प्रकारे आवश्यकता नाही. आणि आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे गोविंद नवल सर नावाचा, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्या लिंकला तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तिथं जी नवीन काही अपडेट असतात मी तिथं तुम्हाला टाकत असतो. तो ग्रुप आपला जॉईन सर्वजण करून घ्या. माझे कमेंट बघा. चला बाबावाले, चला बघतो तुमची कमेंट कुठे, एक सेकंद बघा. चला घेतोय कमेंट. रेशन कार्ड कुटुंबातील एकच्या नावे आहे, I T R file असल्यास लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येईल का? हो घेता येतो. चला घेते, फक्त उत्पन्नाचा दाखला लावून द्या, रेशन कार्ड लावू नका आरटीआय वाले. हमीपत्रात सर्व टिक केले आहे, काही करायचं नव्हतं का? हमीपत्रामध्ये प्रॉब्लेम येणार नाही, फक्त टिकमार व्यवस्थित करून घ्या तिथे. ठीक आहे. चला, माझा फॉर्म रिजेक्टेड झालाय, नवऱ्याचं नावचं आधारवर जन्म डेट चुकली आहे, मग वडिलांची चालते का? आणि <clears throat> काय म्हणतोय, रहिवासी नवऱ्याचं चालतं का? मी तुम्हाला काय म्हटलंय बघा, रहिवासी फॉर्म भरताना नवऱ्याचं चालत नाही, तर तुमचंच रहिवासी असावं. ठीक आहे, रहिवासी तुमचं असावं, नवऱ्याचं रहिवासी चालत नाही. ही परराज्यातील महिलांसाठी अट टाकलेली एक गव्हर्नमेंट. ठीक आहे, रहिवासी तुमचं लावा, बाकी मग तुम्ही नवऱ्याचं लावा किंवा तुमच्या वडिलाचं लावा, तिकडे काही प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे, चला रिजेक्ट वाल्याला तुम्हाला तिथं एडिट ऑप्शन, ज्यांचं फॉर्म रिजेक्ट झालाय त्यांना एडिटचं ऑप्शन येणार आहे, काळजी करू नका, पुन्हा तुम्हाला फॉर्म मध्ये बदल करता येणार आहे.
सर तुम्ही म्हणता तसं होत नाही, पण मी मराठीत बँकेचं नाव टाकलं होतं तर त्या जागी दुसरे इंग्लिशचे अक्षर आले आहेत, ते ऍपचा प्रॉब्लेम आहे का? माझा फॉर्म अपात्र होईल. बघा, <clears throat> ज्यांनी ज्यांनी मराठीत फॉर्म भरलेला आहे त्याला अशा प्रकारे दाखवतो. बघा, एक सेकंद दाखवतो तुम्हाला. ज्यांनी समजा मराठीत फॉर्म भरलाय त्याला कसं दाखवतो इकडे एक सेकंद वेट करा. हा बघ, आता समजा एखाद्या महिलेने मराठीत फॉर्म भरलाय तर त्याला काही नाव असेल, बँकेचं नाव असेल, ही अशा डब्यामध्ये येतं. बघा, असे डब्बे येतात छोटाले, हा दूर जायचं नाही तिथं दिसतं तुम्हाला, असे डब्बे आहेत, हे अशा डब्यामध्ये नाव येऊन जातं. आता हे तुम्ही लिहिलेलं कुठलं तरी नाव आहे, तुमचं नाव असेल, बँकेचं नाव असेल, तुम्हाला ते अशा प्रकारे दिसतं. मराठीत फॉर्म भरलेले, ज्यांनी मराठीमध्ये फॉर्म भरलाय त्यांना असं दिसतं. ठीक आहे, तर तुमचा फॉर्म अपात्र होणार आहे का रे? अजिबात होणार नाही, फॉर्म अपात्र होणार नाही, काळजी करू नका तुम्ही. फॉर्म पात्र होईल मराठीत जरी फॉर्म भरला, फक्त ते फॉन्टचे साईज असतात, तिथं काही इंग्रजीचे फॉन्ट असतात, मराठीचे फॉन्ट नसतात, त्यामुळे असे डब्बे डब्बे दिसतं, काळजी करू नका. ओके, चला, मराठीमध्ये भरलाय फॉर्म म्हणून चुकणार नाही, भरू शकतात, दोन बायकाचा फॉर्म भरू शकतात. ठीक आहे, चला. सर माझं फॉर्म मध्ये आधूच फोटो टाकला चालतो का? चालतो, आधार कार्डचा चालतो, संजय चालतो. सर बँक खात्यावर राज्याचे ब्रँच आहे चालेल का? चालतो. पर बघा, बँक तुमची ही महाराष्ट्रातील असणं बंधनकारक आहे, महाराष्ट्रातील बँक असावी, महाराष्ट्रातील शाखा असावी. सर ऍप ओपन होत नाहीये, होत होईल. चला चला, आज होऊन जाईल तीन वाजेपर्यंत. चला प्रिया, कुठे तुमची कमेंट एकदा बघतोय. प्रिया, माझा फॉर्म सबमिट नाही होत आहे लिहून येत आहे, the given detail was invalid. बघा, तुम्ही एक तर त्या ठिकाणी जे कुठले डॉक्युमेंट लावले ते चेक करा, किंवा आता जर फॉर्म भरत असाल थोडा वेट करा, दुपारी तीन नंतर फॉर्म भरा, फॉर्म तुमचा त्या ठिकाणी व्यवस्थित सबमिट होऊन जाईल. ठीक आहे, व्यवस्थित फॉर्म सबमिट होईल, जे काय तुमचे प्रॉब्लेम आहेत कुठलाच प्रॉब्लेम तिथं तुम्हाला येणार नाही. कळतंय का? ओके, कमेंट घेतोय, अजून तुमच्या काही कमेंट असतील कमेंट करा, सर्व कमेंटला तिथं रिप्लाय दिला जाणार आहे, काळजी करू नका. जेवढ्या कमेंट आहे तुमच्या सर्व कमेंटला मी रिप्लाय देतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका. ठीक आहे, फक्त ज्युनियन तुमचा खरंच प्रॉब्लेम असेल तर सांगा. साईट बंद आहे का कारण रन? प्रभाकर काळजी करू नका, तीन वाजेपर्यंत सगळं सुरळीत होणार आहे. जसं मी तुम्हाला परवा दिवशी सांगितलंय की सत्तावीस तारखेला तुमचे फॉर्म अप्रूव्हल असणार आहे, तर झालेला आहे, तर तीन वाजेपर्यंत वेट करा, बाकी आहे ती तीन नंतर होऊन जाईल. ठीक आहे, चला, ओके ओके, welcome welcome. आठ दिवस झाले तरी पेंडिंग दाखवतोय विजय शिंदे. आज तुमचं त्या ठिकाणी अप्रुव्हल असेल, इन रिव्ह्यू असेल, डिसअप्रुव्हल असेल, कुठलं तरी एक ऑप्शन त्यापैकी असणार आहे.
नारी शक्ती ऍप चालत नाही, दिव्या चालणार आहे, चला नारी शक्ती ऍप सुद्धा चालणार आहे, वेट करा. सर मला स्टेटस पेंडिंग आलंय, त्याच्या खाली एडिट वगैरे काही नाही आलंय, मग माझं फॉर्मला अप्रूव्ह होईल का? हो अमित, बघा तुम्हाला मी अजून सुद्धा सांगतो, एकदा तुम्हाला सांगितलं की तीन प्रोसेस, एक चार प्रोसेस आहे ह्याच्यात सांगितलं इथं बघा. एक म्हणजे आता ज्यांच्या ज्यांच्या फॉर्म मध्ये पेंडिंग दाखवते, काय दाखवतं रे पेंडिंग, इथं लिहितो मी बघा पेंडिंग. एक नंबर तुमचं पेंडिंग ऑप्शन आहे भरपूर जणांचं, काय रे एक नंबर म्हणजे पेंडिंग ऑप्शन आहे. आता हे पेंडिंग ऑप्शन जाऊन तिथं इन रिव्ह्यू नावाचं ऑप्शन येईल, म्हणजे काय इन रिव्ह्यू, इन रिव्ह्यू येईल. <coughs> ज्यांचं पेंडिंग आहे त्यांचं इन रिव्ह्यू येईल आणि ज्यांचं इन रिव्ह्यू आहे त्यांचं दोन ऑप्शन येतील, एक अप्रोल येईल. अप्रोल झालं तर तुम्हाला काही करायची गरज नाही, गप्प बसायचं, पैसे तुमच्या अकाउंटवर येऊन जातील अप्रोल. आणि इन रिव्ह्यूचं एक अप्रोल येईल आणि जर इन रिव्ह्यू वाल्याला अप्रोल नाही आलं तर दुसरं ऑप्शन बघा, अप्रोल जर नाही आलं तर डिसअप्रोल येईल. काय डिसअप्रोल किंवा रिजेक्ट. डिसअप्रोल असेल रिजेक्ट असेल, या दोघांनी काय करायचंय, डिसअप्रोल किंवा रिजेक्ट वाल्याने पुन्हा फॉर्म भरायचा. त्यासाठी तुम्हाला नवीन ऑप्शन एडिटचं काय तुमच्या त्या ठिकाणी चुका झाल्यात, काय बदल करायचा आहे तो तुम्हाला डिटेल कळेल तिथं आणि तो बदल तुम्ही करायचा. कळलंय का? ओके, थांबतोय मी. कमेंट चला, आमचा पण पेंडिंग दाखवतोय, आमचा आमचा फॉर्म तपासा. मनोज पेंडिंग दाखवतोय, इन रिव्ह्यू बघा एक प्रोसेस आहे, पेंडिंग आहे ऑप्शन सध्याचं, तुमचं इन रिव्ह्यू दाखवल. इन रिव्ह्यू याचा अर्थ ते तुमचा फॉर्म चेक करत आहे. इन रिव्ह्यू जाईल, त्याच्यानंतर एक अप्रोल येईल, म्हणजे तुमचा फॉर्म त्या ठिकाणी पूर्ण झालेला आहे, काळजी करायची गरज नाही. अप्रोल किंवा डिसअप्रोल याचा अर्थ फॉर्म मध्ये थोडा बदल करा, काही त्या ठिकाणी चुकीची माहिती आहे, असे ऑप्शन असणार आहेत. ओके चला, आधार कार्डवर फक्त साल आहे, चाल चालतं आणि चालणार आहे, फक्त त्या ठिकाणी टीसीवर जी जन्मतारीख आहे ती भरून द्या. ओके चला, थांबतो थांबतो. ओके, अजून काय असेल तर आपलं गोविंद धमल सर नावाचं टेलिग्रामचे ग्रुप आहे, जॉईन करा. व्हॉट्सअपचा सुद्धा ग्रुप आहे, तो सुद्धा जॉईन करा. चला, <coughs> ऍप लॉग इन इश्यू आहे, चांगले सर्व अनअवेलेबल दाखवते. रमेश तीन वाजेपर्यंत, तीनच्या नंतर प्रोसेस कंप्लीट होणार आहे, एकदम स्लोली ऍप चालणार आहे तीनच्या नंतर. कुटुंबातील मुलाचं उत्पन्न घेतलं जाते का? हो, मुलाचं उत्पन्न, मुलाचं म्हणजे लग्न झालेलं असावं त्याचं. साहेब ऍप ओपन होत नाही आज सकाळपासून. हो ना, मग सुदर्शन सुदर्शन नरवाटे, मी तुम्हाला तेच म्हटलंय की तीन दुपारी तीनच्या नंतर प्रोसेस करा, ऍप सुरळीत चालणार आहे. चला चला चला, पेंडिंग वाले सर्व जाते ना. ओके, आणि जेवढे आहेत आता लाईव्ह तेवढे सर्वचे सर्वजण आपलं लाईक करून द्या एकदा.
जेवढे आहेत सध्या लाईव्ह मध्ये तर सर्वांनी लाईक करून द्या, पटापट लाईक करून द्या. चला लाईक करून द्या आणि तुमचे जे काही मित्र असतील, सहकारी असतील, व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, गावाकडे असतील, जे काय सर्वांना शेअर करा, कारण हे सर्वांचे प्रॉब्लेम आहेत. हे ऑप्शन सर्वांवर येणार आहे. ठीक आहे, हे ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला सर्वांना डिटेल त्या ठिकाणी कळणार आहे. पेंडिंगचं इन रिव्ह्यू असणार आहे, इन रिव्ह्यू जाऊन अप्रुव्हल असणार आहे किंवा डिसअप्रुव्हल असणार आहे किंवा रिजेक्ट असणार आहे, यापैकी कुठलंही एक ऑप्शन तुमचं त्या ठिकाणी असणार आहे. ओके, चला थांबतोय मी मित्रांनो, भेटतोय तुम्हाला पुन्हा त्या ठिकाणी नवीन अपडेट डिटेल घेऊन. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब अजूनही तुम्ही केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे जे काही मित्र असतील, सहकारी असतील, गावाकडे असतील सर्वांना शेअर करा. कारण ग्रामीण भागातल्या महिलांना ही माहिती नाहीये, त्यांना एखाद्या महिलाकडे छोटा मोबाईल आहे, त्यांना मोबाईलवर सुद्धा मेसेज येणार आहे तुमचा फॉर्मची कंडिशन काय आहे त्या ठिकाणी. ओके, त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला मोबाईलवर एस एम एस आला असेल तर तुम्ही फॉर्म सेतू सुविधा केंद्रात भरला असेल तर तिथं जाऊन त्यांना विचारा. ठीक आहे, ते तुम्हाला तुमचे जे आहेत त्याची झेरॉक्स देतील कशा प्रकारे आहे. ओके, चलो थांबतोय. सर्वजण लाईक करून द्या, सर्व ऑल ऑल माता भगिनी जे आहेत, ताई दादांनो सर्व लाईक करा.